नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, पीक विमा, आताच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिले अपडेट. दिवाळीनंतर तापमानात घट होत असल्याने थंडीमुळे गारठा वाढला असून हुडहुडी भरू लागली आहे. जिल्ह्यात चालू वर्षात थंडीत सर्वात नीचांकी तापमान कुंदेवाडी, तालुका निफाड येथे कृषी संशोधन केंद्र या ठिकाणी दहा पॉईंट नऊ अंश सेल्सिअस नोंदवले आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. एका देशी गाईच्या शेणापासून वीस एकर नैसर्गिक शेती करता येऊ शकते. सध्या अमूल वीस प्रकारचे सेंद्रिय पदार्थाची विक्री करत असल्याचा दावा अमित शहा यांनी केलेला आहे. त्यांनी पुढं या ठिकाणी म्हटलं की नैसर्गिक शेतीतून केवळ समृद्धी आणेल असं नाही, तर देशातील शेतकऱ्यांसाठी जागतिक स्तरावर दहा लाख कोटींची बाजारपेठही खुली करेल, असा दावा केंद्रीय गृहमंत्री तथा सहकार मंत्री अमित शहा यांनी केलेला आहे. ते मंगळवारी गुजरातमधील साबर डेअरीच्या पशुखाद्य उद्घाटनाचे केल्यानंतर यावेळी शहा नैसर्गिक शेती आणि दुग्ध व्यवसायामुळे देशातील शेतकरी समृद्ध होईल यावर भाष्य केले. पुढची अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. रब्बी पीक विमा हंगाम भरण्यासाठी ऑनलाईन प्रक्रिया सुरू झाली आहे. शासनाच्या P M F B Y या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन तुम्ही सी एस सी किंवा फार्मर कॉर्नर या दोन माध्यमातून अर्ज करू शकता. तसेच तुम्ही तुमच्या मोबाईलवरून पीक विमा अर्ज करू शकता. यासाठी तुमच्याकडे अँड्रॉइड मोबाईल असणं आवश्यक आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. तर सरकार देशातील करोडो शेतकऱ्यांसाठी अनेक योजना राबवत असून अनेक सेवाही देत आहे. शेतकऱ्यांच्या प्रत्येक समस्या सोडवण्यासाठी सरकार ए आय चॅटबॉटही चालवत आहे. Pm kisan A I chatbot हा एक डिजिटल सहाय्यक आहे, जो खास Pm kisan Samman Nidhi योजना यासंबंधी प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी डिझाईन केलेला आहे. किसान ई मित्राच्या माध्यमातून शेतकरी आता त्यांच्या मोबाईल स्क्रीनवर पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेशी संबंधित प्रत्येक प्रश्नाची उत्तरे त्यांच्या भाषेमध्ये मिळवू शकता आणि Pm kisan योजनेचा लाभ या ठिकाणी सुलभरित्या उचलू शकता. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. रब्बी हंगामाला सुरुवात झाली असून रब्बी हंगाम पीक विमा भरण्यासाठी शेतकऱ्याची लगबग सुरू आहे. हा अर्ज करताना काही कागदपत्रे आवश्यक असतात. यात आधार कार्ड, बँकेचे पासबुक, सातबारा, पीक पेरा, सह्य घोषणापत्र इत्यादी आवश्यक आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी केंद्रीय कृषी व वस्त्रोद्योग मंत्रालयाशी कापूस आणि सोयाबीनच्या दराबाबत चर्चा केली होती. त्यांच्या या पाठपुराव्याला यश आले आहे. केंद्र सरकारने सन दोन हजार चोवीस आणि पंचवीससाठी सोयाबीन आणि कापसाचे हमीभाव जाहीर केले आहेत. त्याचबरोबर राज्यात कापूस आणि सोयाबीनच्या हमीभावाने खरेदीसाठी आवश्यक अधिकाधिक केंद्रे वाढवण्याबाबत मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांच्यासोबत चर्चा केली. या संदर्भात केंद्रीय मंत्री गोयल यांनी सकारात्मकता दर्शवलेली आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. केळी निर्यातीतून देशातून यंदाही वाढ दिसत आहे. केळी निर्यातीत राज्यातही अनेक चांगली कामगिरी केली आहे. सोलापूरचा त्यात पहिला क्रमांक कायम आहे. एप्रिल दोन हजार तेवीस ते सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत देशातून सुमारे पंचवीस हजार कंटेनर, एक कंटेनर वीस टन क्षमता केळीची निर्यात झाली. दोन हजार बावीस तेवीसच्या तुलनेत ही निर्यात सुमारे साडेसात ते आठ हजार कंटेनरने वधारली आहे. केळी निर्यात कायम असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. पुढची अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. कृषी विभागाच्या लातूर विभागातील लातूर, धाराशिव, परभणी, हिंगोली व नांदेड या पाच जिल्ह्यातील रब्बीच्या पेरण्यांनी आता चांगलाच वेग घेतला आहे. आतापर्यंत त्रेपन्न टक्के पेरण्या झाल्या आहेत. परभणी, हिंगोली व धाराशिव जिल्हे पेरणीत आघाडीवर असून नांदेड व लातूर जिल्हे मागे असल्याचं या ठिकाणी दिसून आलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. चाकणसह राज्य तसेच देशातील घाऊक बाजारात कांद्याला प्रति किलोस किमान तीस ते साठ रुपये बाजारभाव मिळत आहे. किरकोळ बाजारात चांगल्या प्रतीचा कांदा ऐंशी रुपयापर्यंत येऊन ठेपला आहे. निवडणुकीच्या रणधुमाळीत वाढलेल्या बाजारभावाचा जास्तीत जास्त फायदा कांद्याची साठवणूक केलेल्या व्यापाऱ्यांनाच होताना दिसत आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. ग्लोबल साऊथचा एकत्रित आवाज खूप महत्त्वाचा आहे.
जागतिक दक्षिणेतील देशाच्या प्रबोधनाचा हा काळ आहे. आमच्यासाठी ही वेळ आहे, संधी आम्हाला एकत्र देत आहे. एक नवीन जागतिक ऑर्डर तयार करा, असं या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी म्हटलं आहे. त्यांनी म्हटलं की आज भारत विश्वबंधू म्हणून जगप्रती आपले कर्तव्य पार पडत आहे. जगातील कोणत्याही देशावर कोणतेही संकट आले तरी तेथे पोहोचवण्याचा आपला प्रामाणिक आम्ही प्रथम प्रतिसाद करता असल्याचं या ठिकाणी त्यांनी म्हटलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. महायुतीला एकशे पंच्याहत्तरपेक्षा जास्त जागा, महाविकास आघाडी एकशे दहा जागांसाठी संघर्ष. या ठिकाणी चाणक्य एक्झिट पोल आले आहेत समोर. या ठिकाणी चाणक्य एक्झिट पोल समोर आलाय. यामध्ये महाविकास आघाडीला मोठा फटका बसेल अशी शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. आता खरं ते तेवीस तारखेलाच समजेल. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. श्रीमंताच्या मुंबईत गरिबी टक्का, जिल्ह्यात सरासरी बेचाळीस पॉईंट एकोणसाठ टक्के मतदान, दहा मतदारसंघाचे आकडेवारी या ठिकाणी समोर. होय, जिल्ह्यात एकूण पंचवीस लाख एक्केचाळीस हजार आठशे दहा मतदारांपैकी तेरा लाख एकोणचाळीस हजार दोनशे नव्याण्णव मतदारांनी मतदानाचा हक्क या ठिकाणी बजावला असल्याची माहिती समोर आलेली आहे. पुढची अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. शेतकरी वर्गांसाठी राज्य शासनातर्फे अनेक योजना उपलब्ध आहेत. माती, बियाणे, सिंचन यंत्रे, तंत्रज्ञान, पत, विमा, पिकाला संरक्षण आणि विपणन हे शेतीशी संबंधित महत्त्वपूर्ण घटक आहेत. तुम्हाला याबाबत सहाय्य हवे असल्यास राज्य सरकारने देऊ केलेल्या विविध योजनांची माहिती या ठिकाणी आपण जाणून घेऊ शकता. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. तर या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, नॅशनल ॲग्रिकल्चर मार्केट किंवा ई नाम हा भारतातील कृषी उत्पादनासाठीचा ऑनलाईन खरेदी विक्री मंच आहे. हा मंच शेतकरी, व्यापारी आणि खरेदीदारांना उत्पादनाची ऑनलाईन व्यवहार करण्याची सुविधा प्रदान करते. शेतकऱ्यांच्या उत्पादनाला चांगला दर मिळवून देण्याबरोबरच उत्पादनाच्या फायदेशीर विपणनासाठी सुद्धा हा मंच उपयुक्त असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे.
तसेच शेतकऱ्याव्यतिरिक्त कृषी उत्पन्न बाजार समिती, व्यापारी, शेतकरी उत्पादक संस्था आणि मंड्या या मंचाचे भाग आहेत. नोंदणीसाठीची मार्गदर्शक तत्त्वे वाचून घ्या आणि या मंचावर नाव नोंदणी करा असं सांगण्यात आलेलं आहे. या मंचावर व्यवहार करण्यात आलेल्या उत्पादनाची यादीसुद्धा या ठिकाणी तुम्हाला पाहता येणार आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.